चातुर्मासातील पहिला आषाढ महिन्यातील शेवटची तिथी म्हणजेच आषाढी अमावस्या. तर ही तिथी दीप पूजेची किंवा मग दीपदानाची ही खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. तर आषाढी अमावस्येच्या दिवशी म्हणजे श्रावण महिना सुरुवात होण्याच्या पहिल्या दिवशी दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे. या दिवशी घरातील संपूर्ण दिव्यांची साफसफाई केली जाते आणि दिव्यांना एक दिवस आराम मिळावा म्हणून या दिवशी दिव्यांची यथासांग पूजा करून कडकेच्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळलं जातं. तर कोणत्याही शुभ कार्याची कार्यक्रमाची सुरुवात ही दीप प्रज्वलनानेच केली जाते. तर कोणत्याही सत्कर्माचा साक्षीदार असतो तो म्हणजेच दिवा. आणि ही दीप अमावस्या कशा पद्धतीने केली जाते किंवा मग का केली जाते, यामागची नेमकी कथा काय आहे, याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. तर दीपपूजनाची आख्यायिका एका पुराणात सांगितलेली आहे की एक आटपाट नगर होते, तिथे एक राजा होता. त्या राजाला दोन सुना होत्या. तर त्यातील एक जी सून होती ती दररोज दिवे घासून पुसून स्वच्छ करायची, तेलवात करायची, देवांपुढे दिवा लावायची आणि तो दिवा म्हणजे त्याची ज्योत ती कधीही हाताने सारवायची नाही, तर ती खडी साखरेने दिवात मागे पुढे करायची. तर त्या सुनेने एका दिवशी चोरून एक पदार्थ खाल्ला होता आणि तो पदार्थ कुणी खाल्ला असं घरच्यांनी विचारल्यानंतर तिने उंदरांवरती आळ घातला. तर तो उगाचच आळ घातल्यामुळे सर्व उंदरांनी ठरवलं की या सुनेला आपण अद्दल नक्कीच घडवायची आणि तिचा सूड घ्यायचा. तर संपूर्ण उंदरांनी मिळून एके रात्री तिची चोळी एका पाहुण्याच्या दालनात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची खूप फजिती झाली. सासू, दीर, नंदा यांनी तिची खूप निंदा केली आणि तिला घरातून हकलवून दिले. तर ती घरातून हकलवून दिल्यानंतर सुद्धा तिचा दररोजचा नेम असाच होता की दररोज ती सर्व घरातील देवपूजा करायची, रोज दिवे घासायची, तेलवात करायची आणि स्वतःच्या हाताने दिवे प्रज्वलित करायची. खडी साखरेने त्याच्या ज्योती सारवायची. दिव्याच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवायची. दिव्यांना धूप दीप दाखवून यथासांग नैवेद्य दाखवायची आणि पूजा करायची. तिला घरातून घालवण्यानंतर तिचा हा जो नेम होता तो संपूर्णपणे खंडित झाला होता. पुढे कालांतराने एक दिव्याच्या अवशेच्या दिवशी राजा शिकारीहून घरी परतत होता. त्याला उशीर झाला म्हणून तो एका झाडाखाली मुक्कामाला थांबला. तिथे त्याला दृष्टीला एक चमत्कार पाहिला.
आपल्या सर्व गावातील दिवे एका खूप मोठ्या वडाच्या झाडावरती येऊन बसले आहेत आणि एकमेकांशी गप्पा गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायला काय बनवले, कोणाची कशा पद्धतीने पूजा केली, कोणाच्या घरी काय चालू आहे, हे सर्वांनी आपापल्या घरच्या घडलेल्या हकीकती सांगत होते. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा आता त्याची हकीकत सांगू लागला. बाबांनो, काय सांगू माझी दशा, यंदा माझ्यासारखा हतभागी म्हणजेच दुर्बल कोणीच नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य दिवा असायचो. संपूर्ण दिव्यांची घासून पुसून यथासांग पूजा व्हायची. माझा थाटमाट तर खूपच जास्त व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत की आमच्या घरी म्हणजेच राजाच्या घरी यावर्षी कोणीच दिव्यांची पूजा केलेली नाही, कोणाला नैवेद्य दाखवलेला नाही. इतके म्हटल्यानंतर त्याला सर्व दिव्यांनी विचारले की असे होण्यामागचे नेमके कारण काय? मग दिव्याने त्या दिवशी राजाच्या घरी घडलेला सर्व प्रकार अगदी सविस्तर पद्धतीने सांगितला. म्हणून मला हे दिवस पाहायला लागत आहेत. हा सर्व घडलेला प्रकार राजाने स्वतःच्या कानाने श्रवण केला. आपल्या सुनेचा काहीच अपराध नाही अशी त्याला खात्री पटली. राजा घरी आला. त्या दिवशी झालेल्या प्रकाराबद्दल त्याने चौकशी केली. सुनेला मेना पाठवून माघारी आणले. झाल्या प्रकाराबद्दल सुनेची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुक्तारांनी दिली. तिला दिवा पावला, कारण ती दरवर्षी यथासांग घरातील संपूर्ण दिवे घासून पुसून स्वच्छ करायची, दिव्याची यथासांग पूजा करायची. दीपा अमावस्येला दिव्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायची. तर जसा तिच्यावरील आळ टळला आणि दिव्याने साक्ष दिली, त्याच पद्धतीने तुमच्या घरातील वाद टळो, तुम्हा सर्वांना सुख समृद्धी आणि आरोग्य लाभो. दीप अमावस्येच्या दिवशी संपूर्ण दिव्याची स्वच्छता करून पूजा केल्यानंतर दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळावं आणि ही कथा आणि आरती करावी. तर ही संपूर्ण दिव्याची कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.